नमस्कार. आपल्या रोजच्या जगण्यात बघा ना, कधी एकदम उत्साह असतो, कधी मरगळ येते, कधी शांत वाटतं. हे जे काही बदल आहेत आपल्या मनात, स्वभावात, यामागे नेमकं काय आहे? भगवद्गीता म्हणते यामागे प्रकृतीचे तीन गुण कारणीभूत आहेत.
अगदी, सत्व, रज आणि तम.
बरोबर. तर आज आपण गीतेच्या या 14व्या अध्यायावर म्हणजे गुणत्रय विभाग योगावर आणि त्यावरच्या भाष्यावर थोडं बोलूया.
नक्कीच. हे गुण म्हणजे काय, ते आपल्याला कसं बांधतात आणि महत्वाचं म्हणजे यातून सुटका कशी मिळवायची.
हो, आणि जो या गुणांच्या पलीकडे जातो तो कसा असतो, त्याची लक्षणं काय?
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या अध्यायात मिळतात. भगवंतांनी तर या ज्ञानाला सर्वश्रेष्ठ म्हटलंय, कारण याच ज्ञानाने मुनी परमसिद्धीला पोहोचतात.
अच्छा, मग सुरुवात इथून करूया की हे तीन गुण सत्व, रज, तम येतात कुठून?
ते प्रकृतीतूनच उत्पन्न होतात असं गीता सांगते आणि भाषा स्पष्ट करतं की इथं गुण म्हणजे काही वस्तूचा रंग वगैरे नाही.
हा, म्हणजे ते दोरीसारखे नाहीये जे प्रत्यक्ष बांधतील.
अगदी. ते प्रकृतीचे स्वभावधर्म आहेत आणि ते आत्म्याला थेट नाही बांधत. अज्ञानामुळे ते आत्म्यावर परिणाम करतात. जणू काही आत्माच बांधला गेलाय असं वाटतं.
जणू काही हा शब्द महत्वाचा आहे.
हो, कारण आत्मा तर मुळात अकर्ता, अभोक्ता आहे, पण गुणांमुळे त्यावर कर्तृत्व भोक्तृत्व लादलं जातं.
तर मग पहिला गुण घेऊया, सत्व. हा कसा बांधतो? हा तर चांगला गुण वाटतो, निर्मळ, प्रकाशक.
बरोबर. तो निर्मळ आहे, प्रकाशक आहे, पण तो सुख आणि ज्ञानाच्या संगतीने म्हणजे आसक्तीने बांधतो.
म्हणजे?
मी सुखी आहे, मला कळलं, मी ज्ञानी आहे, अशी जी भावना येते ना, ती खरं तर अंतःकरणाची म्हणजे क्षेत्राची आहे. आत्म्याचा तो स्वभाव नाही. पण सत्वगुणाच्या प्रभावाने, अज्ञानामुळे ती आत्म्याला चिकटते.
अच्छा, म्हणजे चांगल्या गोष्टींची आसक्ती पण बंधनच ठरते. <laughs> काय गंमत आहे बघा.
अगदी. आता दुसरा गुण रजोगुण, हा तर अगदी स्पष्ट आहे.
हा, म्हणजे सततची धडपड.
हो, रज म्हणजे मुळात आसक्ती. राग म्हणजे इथे आसक्ती किंवा तीव्र इच्छा. न मिळालेल्या गोष्टीची इच्छा म्हणजे तृष्णा. आणि मिळालेल्या गोष्टीत मन अडकणं म्हणजे संग. यातून रजोगुण वाढतो आणि तो कर्माच्या आसक्तीने बांधतो.
म्हणजे फळाची इच्छा धरून कामाला लागणं.
बरोबर. सतत काहीतरी हवं असणं, त्यासाठी धडपडणं, अशांत राहणं हे रजोगुणाचं लक्षण.
आणि मग तिसरा तमोगुण?
तम म्हणजे सरळ सरळ अज्ञान, मोह. तो निष्क्रिय करतो.
म्हणजे आळस.
हो, प्रमाद म्हणजे कर्तव्यात हलगर्जीपणा, आळस आणि अतिझोप यांच्याद्वारे तमोगुण बांधतो. सगळं अंधूक, जड वाटायला लावणारा हा गुण.
म्हणजे हे तीन गुण सतत आपल्यावर प्रभाव टाकत असतात?
कधी एक प्रबळ, कधी दुसरा.
हो, आणि गंमत म्हणजे ते एकमेकांना दाबून वर येतात.
कसं?
म्हणजे जेव्हा सत्व वाढतं तेव्हा रज आणि तम दबतात, मग ज्ञान आणि सुखाचा अनुभव येतो. रज वाढला की सत्व आणि तम मागे पडतात, मग लोभ वाढतो, कामाचा धडाका लागतो, पण अशांती आणि अतृप्तीही असते.
आणि तमो वाढला की?
की मग सत्व आणि रज दोन्ही निष्प्रभ होतात. मग काहीच करावंसं वाटत नाही. अज्ञान, निष्क्रियता, गोंधळ, मोह असं सगळं जाणवतं.
बापरे! आणि याचा परिणाम फक्त या जन्मापुरता नाहीये, नाही का? मृत्यूसमयी जो गुण वाढलेला असेल.
अगदी बरोबर. त्याचा परिणाम पुढच्या जन्मावर होतो असं गीता आणि भाष्य स्पष्ट सांगतात.
कसं?
मृत्यूच्या वेळी सत्व वाढलेलं असेल तर ज्ञानी लोकांच्या उच्च जगात किंवा देवलोकात जन्म मिळतो. आणि रजोगुण वाढलेला असेल तर पुन्हा कर्मफलाची आसक्ती असलेल्या मनुष्यांमध्ये जन्म होतो. आणि जर तमोगुण वाढलेला असेल तर मात्र पशूंसारख्या मूढ योनींमध्ये जन्म मिळतो.
अरे देवा! म्हणजे कर्माची फळं पण गुणानुसारच मिळतात.
हो, सात्विक कर्माचं फळ निर्मळ सुख, राजस कर्माचं फळ दुःख मिश्रित आणि तामस कर्माचं फळ अज्ञान.
हे सगळं ऐकून असं वाटतं की आपण या गुणांच्या चक्रात पुरते अडकलो आहोत. यातून बाहेर पडायचा मार्ग आहे तरी का?
की कर्ता हा आत्मा नाहीये, तर हे गुणच आपापल्या स्वभावानुसार कार्यरत आहेत आणि स्वतःला या गुणांपासून वेगळा, फक्त साक्षी म्हणून ओळखतो.
तेव्हा
तेव्हा तो गुणांच्या पलीकडे जातो आणि भगवंताच्या स्वरूपाला प्राप्त होतो.
आणि मग त्याला जन्म, मृत्यू, म्हातारपण, दुःख यातून मुक्ती मिळते. म्हणजे अमृतत्वाचा अनुभव येतो.
बरोबर.
पण असा माणूस जो गुणांच्या पलीकडे गेलाय, ज्याला गुणातीत म्हणलंय, तो वागतो कसा असेल? म्हणजे जगात वावरताना त्याची लक्षणं काय असतात? अर्जुनाने विचारला होता ना हा प्रश्न?
हो, विचारला होता आणि भगवंतांनी खूप सुंदर उत्तर दिलंय. ते म्हणतात, असा माणूस गुणांचे कार्य म्हणजे सुख, दुःख, मोह वगैरे समोर आले की त्यांचा द्वेष करत नाही आणि ते नसले की त्यांची इच्छाही करत नाही. तो एकदम तटस्थ म्हणजे उदासीन राहतो.
उदासीन म्हणजे दुःखी नव्हे.
चलित होत नाही. गुणच गुणात वावरत आहेत बाबा, हे समजून तो शांत आपल्या आत्मस्वरूपात स्थिर राहतो.
अच्छा.
त्याला सुखदुःख सारखं वाटतं. मातीचा ढेकूळ काय किंवा सोनं काय, सारखंच.
अरे वाह!
निंदास्तुती, मान अपमान, मित्रशत्रू या सगळ्या बाबतीत तो समान असतो आणि त्याने फळाच्या इच्छेने केले जाणारे सर्व कर्मारंभ सोडलेले असतात.
हे सगळं ऐकायला खूप म्हणजे खूपच वेगळ्या पातळीवरचं जगणं वाटतंय. पण या स्थितीपर्यंत पोचायचं कसं? नेमका उपाय काय?
उपाय पण सांगितला आहे. भगवंत म्हणतात, जो अव्यभिचारी भक्तियोगाने माझी सेवा करतो.
अव्यभिचारी म्हणजे?
न ढळणारा.
हो.
म्हणजे एकनिष्ठ अढळ भक्तियोगाने जो परमात्म्याची म्हणजे त्या सर्वव्यापी नारायणाची सेवा करतो, तो या तिन्ही गुणांना सहज ओलांडून जातो आणि ब्रह्मभावाला प्राप्त होतो.
म्हणजे भक्ती हाच मार्ग आहे गुणांच्या पलीकडे जायचा.
अगदी.
गीतेनुसार निष्ठापूर्वक केलेली भक्ती गुणांना ओलांडायला मदत करते.
तर एकूण काय, या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की हे तीन गुणच आपल्या सगळ्या अनुभवांच्या आणि बंधनांच्या मुळाशी आहेत. त्यांना ओळखणं आणि त्यांच्या पलीकडे जाण्यासाठी अव्यभिचारी भक्तीचा मार्ग धरणं हाच मुक्तीचा उपाय गीता आणि भाषा आपल्याला सांगतात.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. जेव्हा साधकाला खरंच कळतं की करता मी नाही तर केवळ गुणच आहेत, तेव्हा त्याच्या जाणीवेत, त्याच्या दृष्टीत काय विलक्षण बदल होत असेल नाही?
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.